नमस्कार मैत्रिणींनो, मित्रांनो, आता आपण पुढची इन्व्हेस्टमेंट कंपनी बघू. या इन्व्हेस्टमेंट कंपन्या बेसिकली ऑफशूट्स असतात from the original companies. Okay, जशी किर्लोस्कर इंडस्ट्रीज ही इन्व्हेस्टमेंट कंपनी आहे आणि या कंपनीकडे किर्लोस्कर फेरसचे 3500 कोटी रुपयाचे शेअर्स आहेत, किर्लोस्कर न्युमॅटिकचे 760 कोटी चे शेअर्स आहेत आणि किर्लोस्कर ऑइलचे 600 कोटी रुपयाचे शेअर्स आहेत आणि ऑब्व्हियसली किर्लोस्कर ब्रदर्स ह्याचे 3200 कोटीचे शेअर्स आहेत. म्हणजे टोटल इन्व्हेस्टमेंट जी यांची आहे 8200 कोटी. ओके, आणि इन्व्हेस्टमेंट यांची 10 पट झालेली आहे ऑलरेडी. कॉस्ट याची 890 कोटी आहे आणि आत्ता मार्केट व्हॅल्यू त्याची 8200, म्हणजे 10 टाइम्स जे व्हॅल्यू वाढलेली आहे over the period of last 10 years. Unbelievable, right? त्याचा रेव्हेन्यू 98 करोड आहे यावर्षी. ओके, आणि PPT 101 कोटी आहे, गेल्या वर्षी तेवढाच होता. आणि डिव्हिडंड पर शेअर 13%, 13 रुपये दिलेला आहे. ओके, आणि फेस व्हॅल्यू 10 रुपये आहे. ऑब्व्हियसली त्याच्यामुळे तुम्हाला स्प्लिट होण्याचे चान्सेस जास्त आहेत. बुक व्हॅल्यू 5000 रुपये आहे. ओके, आणि मार्केट व्हॅल्यू आत्ता टिपिकली 3700 आहे. मी बुक व्हॅल्यूच्या खाली कोट करतो आहे. ओके, गेल्या वर्षी हा 6400ला जाऊन शेअर आत्ता पडलेला आहे खाली. ओके, 2006ला 155 रुपयाला होता. मी मार्केटमध्ये किती पोटेन्शियल आहे सांगतो तुम्हाला. 150 55पासनं 6400. ओके, म्हणजे 400 times share, 40 times maybe, right? 40 times शेअरवरती गेलेला आहे आणि जस्ट 2006पासून आत्तापर्यंत, म्हणजे 20 वर्षामध्ये 40 टाइम्स. ओके, CAGR तुम्ही काढा. ओके, नंतर मार्केट कॅप याची 4400 कोटी आहे. ROC 6%, ROE 2% आहे. मार्केट खाली आहे म्हणून आता काय प्रॉफिट मिळालेलं नाही. जसं मार्केटवरती जाईल पुढच्या वर्षभरात तसा हा शेअर तुफानी परत 7000ला जाऊ शकतो. ओके, आणि ऑपरेटिंग कॅश पण ह्याचा चांगला आहे, 600 कोटी ऑपरेटिंग कॅश आहे. इक्विटी फक्त 10 कोटी आहे. दिस इज ही जमेची बाजू आहे. ओके, इक्विटी फक्त 10 कोटी आणि स्वस्त आणि face value maybe face value पण 10 रुपये आहे. ओके, आणि कंपनीच्या प्रमोटर्सची इन्व्हेस्टमेंट 72% आहे. Foreign institutional investor 0.5%, DII 2% आहे आणि पब्लिककडे 25%. पब्लिक सब जानती. आता पुण्याला जे त्यांचं कन्स्ट्रक्शन चाललं आहे कोथरूड भागामध्ये, टोलेजंग इमारत एक ऑलरेडी आलेली आहे, भाड्याने दिलेली आहे लीजनी. उरलेल्या अजून दोन इमारती वरती येतात. म्हणजे रिअल इस्टेटमध्ये पण यांचा जोरदार बिझनेस आहे आणि ऑब्व्हियसली शेअर मार्केटमध्ये पण जोरदार बिझनेस आहे. तर हायली पोटेन्शियल असलेली अशी कंपनी आहे आणि याच्याकडे तुम्ही अजून डिटेल अभ्यास करा. म्हणजे काय, त्यांचा गुगलवर टाका हो, annual report of Kirloskar industries हे टाकलं की तुम्हाला सगळं वाचता येईल, मॅनेजमेंट कॉमेंटरी वाचता येईल, इन्व्हेस्टमेंट ना एक्सपान्शन, त्यांचं इन्व्हेस्टमेंट एक्सपान्शन कसं चाललं आहे ते पण तुम्हाला कळेल. आणि ऑब्व्हियसली तुमचं तुम्हाला कॉन्फिडन्स येईल की हां, ही कंपनी जेव्हा खाली असते तेव्हा घ्यायची. कुठली कंपनीचं एकच ना मार्केटमध्ये तत्व असतं, खाली असेल तेव्हा घ्यायची. ओके, आत्ताच मेमध्ये ही कंपनी 2900ला अवेलेबल होती. ओके, आता नाही आहे, पण परत 2900 आले की नक्कीच घ्यायला पाहिजे. आणि तुमच्या डायरीमध्ये नोट करून ठेवा, म्हणजे तुम्ही परत परत ना हा चॅनल बघायची जरूर नाही. तुमच्या डायरीत एकदा नोट केलं की तुम्हाला त्या नोटमधनं मधनं मधनं चालायचं, महिन्यातनं एकदा नोट चालायचं आणि मग त्याप्रमाणे ॲक्शन घ्यायची. Okay, obviously सोच.